बया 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 बया, मला बघून तर उगं घारी मोरावणी झाल्या माया आया बाया ह्या. हा आ, काहीतरी झालं माय एवढ्या का तुमच्या तोंडावर अठरा मुंड्या खराब झाल्या तुमच्या तोंडाच्या. मी आले की हा?
काय हो माय मावशी, काय झालं?
आता मी आले तर उगा बोलाय बी तयार ना होत बाया तुम्ही.
अव हाय की मी तुम्हाला बोलायला मोयो.
कशाला मूर्खा मोडाय का? असाच कार्यक्रम माझ्या घरी असल्यावर मी अशीच करते का तुम्हाला? अहो तुम्ही बोलाय तरी तयार आहोत का? उगा तुम्हाला वाटायला लागले भाताचा दाना करायला लागला होते, आम्ही कायच करायला लागला आणि कायच नाही खायला.
गप्प माय मावशी, तुम्ही तर लय लांब येतात मारते राहायच्या शिफ्टावानी.
अहो यायचंच नव्हतं की मावशी, तुम्ही इतकं उरकायला आलात, वासाने तर बघत बघत इथवर आलात तुम्ही, वास कसा यायलाय म्हणून.
मग कशाला तरी आवाज माय मावशी, काय यायची गरज होती का आमच्या डोकरा बाई ताण साहेब बाबा.
हा बघ नकुशा, अजिबात ताण घ्यायचं नाही. माया लेकीनं बघून घ्यायचं बिर्याणीचं, तिथं कोट्यात बसायचं, रिमटायचं आणि उरलेलं त्यांची हवाली करायचं.
तुम्ही ही भाताचा दाना केला ते मला भुसकट सांगायला लागला का? अहो माझ्या घरी असं किती अनपाणी शिस्त आहे किती नाही त्याची गणत आहे का? मी बी पाटलीन हाय गावची पाटलीन. आम्ही अशीच आमंत्रण सांगत आहे ह्यायला सारखं. कशा येत्यात खायला दोन्ही दोन्ही हातानं. हा झालं नाही तर वर आम्हाला डोळे पुसीत तर येत्यात उठवीत आतुरणातलं आमंत्रण दिल्यावर. अशीच करते का मी तुम्हाला? जानू मावशी तुम्ही होता म्हणून आलते मी, मला काय माहिती तुम्ही एवढं करून खायला हे असलं अनपाणी म्हणून.
होय नकुशा,
राहू द्या माय मावशी, काय त्या येड्या इनबाईचं घेता माय तुम्ही ताण उग.
इडी आहे का इन बाई दगडा हाणती का?
मी कशाला येडे आहे इन बाई? हा सांगा बरं, मी कशाला येडे आहे इन बाई? चला सांगा आता, कशाला येडे? एवढं मोठं करून धरून माय मी कशाला येडी आहे की माय? आणि ह्यांना येडी कशाने दिसली असेल मावशी? कशामुळे तुम्ही आमच्या घरामध्ये तर येऊन भांडण लावलंय व?
तुम्ही कशाला तुम्ही मला कुठं खाऊ घातलंय वा?
तुम्हाला काय येडी दिसले का हो मी? हा नका बरं वाटलं, तुम्ही इथं थांबू नका आता, नाही तर काय बघून मुंडकं घालीन तुमचं.
अगं माय काय तुम्ही खाताल तिथं हागणाऱ्या बाया होत ग मायानो. नको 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 नको, कवा तुम्हाला आयुष्यात बी कवा आता सांगायचे नाही. हा तिकडं का नाही म्हणूनच मला तिकडं उलटून देईन नेऊन उकांड्यावर माझ्या उरलं
आता लय खोटं बोलू नका, राहू द्या.
मावशी हाव का, तुमच्या पाया पडते, तुम्ही आमचं उलटून देऊ नका.
सुरलं तर, पण तुम्हाला कवा सांगायचे नाही का?
आम्ही लय मेहनतीने केलंय उन्हातानाचं, तुम्ही गपचूप वाटायला लागा. पाटणीच्या घरी काय चपात्यानं वरण शिजत आहे, दुसरं काय तिला बघाय भेटतंय? इथवर वासाने आलात ते आलात, उगा आता गपचूप गुन्हाने घरी जा तुम्ही, खाऊ द्या आम्हाला.
कोण खातय त्याला? खा तुम्हीच वासुटा अनपारी खायला रिकामी आहे का?
बघा बघा बघा
आज मी येडी आहे ना, मी येडी आहे ना, हा येऊ नका इकडं, मी येडी आहे, येडीनं केलंय ना सगळं, मी येडी आहे ना येईन.
ए.
हा या इकडं तुम्ही आता वासाला निसतं.
बाईन बाई तुमच्या पाया पडते वय. बघा आता बिर्याणी कशी झाली या.
हम्म येतय का बोलायला बियाणी?
बाई बिर्याणी लय चांगली झाली व.
हो बियाणी
बिर्याणी बिर्याणी नाही बिर्याणी.
इकडं खायच्या ऐवजी इकडंच घास घालू नाही म्हणजे बरं हाय पुन्हा बी.
इकडे सुन बाई, अगं तू येडी बिडी झालीस का काय? अगं माय, आपण रोज मावशीच्या इथं जाऊ जाऊ खातात की माय, ते इथं आपल्याला आमंत्रण असतंय की. अगं माय, त्याला तसं बोलू नको. अगं उद्याच वट पौर्णिमा आहे, वट सावित्री पौर्णिमा हाय. त्याच्या घरी तर काय काय जेवाय असते बाई, पोळ्या, तूप, लय भारी भारी पदार्थ असतात काय. आता त्याला काय बोलू नको, ते आमंत्रण द्यायला असता दिल्या द्यायला आले असतात. मला तेच वाटायला लागले, उगं त्याला आता चांगलं चांगलं खाऊ घालू असतंय.
असं म्हण की आत्या, मला तरी काय माहिती.
मावशी ती टाका खाली आणि बसा बरं जेवायला. उगं ते आमच्या येड्या येईन बाईचं काय
नग माय हाग्याचा खाऊन हाई आणि काय नु हाय किती आणा पुढचा.
बरं चला माय, चला चला माय.
पोटफीट माझं फुगायचं तुमचं अन्न पाणी खाऊन.
या माई इथं सावलीला बसा, या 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 गरम भाजी भाजीत पडसाल.
इन बाई मावशी तुमच्या घरी काय केलं असलं तर या बरं थोडस घेऊन
हो जात जायचंय आता आणायला महागारी.
आणा बरं थोडं काय तुमच्या घरी केलं असलं सुनाईनं ती उली ती या बरं घेऊन जराशी आम्हाला बघू द्या ना कसं आहे तुमच्या घरचं अन्न पाणी आणि कसं नाही ती.
काय मला यायची गरज नाही,
या बरं घेऊन.
माहिती आहे की सासा सुनायला कसलं असतंय आणि कसलं नसतंय ती.
आता माझ्या लेकीला असाल माहिती उली तिने खरकटा मरकटा दिलेलं, मला बी माहिती होऊ द्या ना कसलं असतंय कसलं नाही.
मी संध्याकाळी माझ्या घरी आमंत्रण देऊन
हम्म
अव येईन
इथं काय म्हण
मग इथं आला तर मग आमचं गरम गरम खायला.
शांत बसा येईन बाई. आव त्यांच्या घरी पोळ्या
इथं काय म्हण उचलून आणून देऊ तुम्हाला अनपाणी.
हम्म हम्म
भजी काय काय असतंय बाई, तूप, पोळ्या, भजी, आमटी, भात.
भात. अहो तुम्ही एक दिवस खातात पर काढलं की ते ना हांगून मी खाऊ घालते म्हणून काय उपयोग आहे? जरा डोकं धरी जा की का खोका आहे तुमचं?
कुणाचं कुणाचं डोकं धरू?
त्या मावशीचं खाल्लेल्या मावशीनं काढलं की हांगून.
राहू द्या ते, करा लवकर शिजवा बिर्याणी.
हा
My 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 आला गे रान करून ग, नेमका खायच्या टायमाला येतो या.
bye bye bye
ह्याला सगळीची सगळे गुलाबजामुन खाल्ले की माय, अर्धेचे अर्धे.
माय भाऊजी, तुम्हाला काही कळत नाही का? आम्ही मरणाचं उन्हात येत हे का ताबलात, अहो, तुम्ही इथं बसून गुलाबजाम खायला का व? बाबा बाबा बाबा,
मरणाचं काम केलं की बाबा उन्हातानाचं तेवढं जेवाय बनविलं आणि आला तर.
अजून हात बुडवा.
खाऊ का नको मग मी आता? कामाधंद्याहून आलोय की मी बी काय कुठं काय गेलतो का?
बरं आम्ही काय किती म्हणते उन्हामध्ये तापलात.
अरे नको रे बाबा, मी खायची राहिले, माझी इन खायची राहिली, या मावशी राहिल्या.
मी खायची राहिले.
अगं माय खाऊ द्या की त्याला तरी ना दुसऱ्या माणसाला राहू द्या,
जास्त खाऊ नका, जास्त गोड खायचं नसते, ह्यानं शुगर बिगर होत असते.
राहू दे बरं, नको खाऊ.
हा, मला खाऊ द्या की मला काय होत नाही, मी तरणा बांडे.
खाणाऱ्या माणसाला
माय मी काय आहेत
नाही नाही काय नसतं.
तुम्ही म्हातारीचे खोंड आहेत,
आणि तुम्ही दगडाचे खोंड आहोत.
तुम्ही हो डांगराचे खोंड.
जाऊ द्या, खाऊ द्या माय, खाऊ द्या माय.
तुम्ही
लांबून आणलेत करून आशा नाही एखाद्या दिवशी आशा मोड करून लागतीय
काय तर माय या काय माय आहे ता माय तोंड मार्या दुसऱ्याच.
बघा बरं, लय मजा राहिले होती ना, कितकं मजा राहिले तर.
माय.
अगं माय खाऊ द्या की
डबा भरून आणले होते व, डबा भरून आणले होते,
टक टक टक
थांबा थांबा एक.
घरी खंडीचं मन जायना लांडीचं तरी.
हम्म, हम्म, हम्म. वा,
अनपारी तर कशा घालीत असेल ती घालू ग माया माऊलीच्या लेकी.
कुणी केलं का हे?
आणले होते माय मी पुण्याहून एक डबा करून लेकीसाठी.
बाबा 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 बाबा,
बाई खाऊ का ग मी?
हम्म हाय का?
बघा जिभेला तर पाणी कसं सुटत.
आता बस झाले, आता लय खाल्लेला आहोत तुम्ही.
एक घास खाऊ द्या मला.
चौका चौका.
अहो आता लेकीला खाऊ घातलेलं आहे म्हणून आता जीभ चाबरी असते एखाद्याची.
हो मग जीभ चाबरी नसती बाय, जरा मन शांत ठेवावं लागतं या.
मग तिची माय आणते बी की करून.
मावशी घ्या एक.
नाही ना काय करा, सगळेच खाऊन टाका.
काय बायचा जीव व्हायचा माय खाली वरी रिकामा बस बाय.
नाही गप्पून खा, बघू नका.
मग द्या इनीला द्या एखादं पोटपीठ फुगन द्या इनीला द्या एखादं माय आमच्या इनीला द्या की पोट फुगन.
घ्या एक. कोणची? हम्म बघा
तसं कसं काय लाखाचे भांडणं होऊ द्या पर खाया पिया परपुसपणा करू नाही लागतं या.
बघा
खायला परपूस केल्यावर वनची वाघ आणि टीकची बाबळ होत असती या.
नाही मी लय भांडते इनीला सारखं हार गुटलं पण खायला अशा पिशव्याची पिशव्या बरोबर आणते या.
घ्या मावशी अजून एखादा.
टरबुजाच्या टायमाला टरबूज आणते, केळीच्या टायमाला केळी
माय बाद झालं वय माय मला बाबा खा बाबा.
काय नको लय देऊ.
आणते, फळाच्या टायमाला फळं आणते, भाजीपाला आणते,
हा
लय वाशायला थांबा जरा, तुमचंच घराणं बस करा ती पुण्या मुंबईवाले.
हे असलं करून आणते. हं? हं?
इथं मला जरा आता बिर्याणीचा वास यायला लागलाय.
आणि ही ही काय दिसले का तुमच्या इथं आहे का बघण्यात तुम्हाला असलं?
बेसन
व्यसन आहे का ते व्यसन?
हं? म्हणजे बेसनाचा नमुना बघा खाऊन तुम्ही.
बघू आता थोड्या आधी मला बिर्याणीचा ना मटणाच्या वासाचा नमुना बघू दे.
बरं इथं गुलाबजामुन ठेवा बरं येईन बाई, तुम्ही तसं लय नकरी करू नका.
खा माय तुमच्यासाठीच आणलेच करून खा.
अहो तसं जानबाई बोलत असेल का माय इनीला नकरीन फिकरीन, तुमच्या एका जिबीला हाडच नसतंय माय.
ठेवा इथं खाली. कसं वाकडं काय
ए चला गे चला पंकज जाय चला
ए चला पोरी ना चला चला भाकरी खा चला आता.
उगं कल्यापासून उपसावी लागते जीभ.
चला.
लय केलंय उन्हात तानाचं, चला माय चला.
हे विक्रम
सगळं डोक्यावर ऊन घेतलं बाई.
हे चला की काय तर कसं मुटक्या घातल्या दोघी जणी
कसलं पुण्याला गॅसवर अन्न पाणी करण्यामध्ये आका येळ गेला बाई मला उन्हातानामध्ये इथं
इकडं खायला बसा की.
करा येईन बाई, काय होत नसतंय.
वावरामध्ये
तुझ्या
उन्हातानात करायला लागले.
त्याला गरम कर उठ दोन मिनिटं.
हं? तरी नाही टाकली बघ.
नाही नाही ना.
आणि जर फुगा असा कसं होतं? हं?
काय पडलंय बघू. बाबा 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 कोणता मासा आहे?
काय दिसतंय माल खायला?
बेकली हाय बेकली.
हा, इसको बोलते माल खाणे.
खातच नाही
हा
हा, काय बाबासाठी वा, का तुम्हाला जमाना केला नाही.
होय
कसं जमल का?
आ! आ! आ!
ए
भिव वाटते किती माशी चावते त्याला कचकचा.
बाजूला ऍड झाली गड्या. हा हा थांबा.
बनवली कुणी येईन बाई ना.
हनुमान चला की जेवाय.
हम्म
उठा
बघा भाजी कशी झाली या रानात.
हम्म कांदा का
कांदे लय मोठे आणले की माय पाच पन्नास कांदे.
या का हे तोंडी लावा घ्या.
कांदे कुठे?
किती काळी सॉरी.
कांदे
मावशी कसं काय जेवण केले
चांगलं केलं एक नंबर केलं.
हा एक घरी काल मला
सगळेजण सांगा.
होय, तिची आहे.
चिरा प्यायचा उलशात
तिथं काय ठेवले?
जाळ आहे मग
अहो बाबा आला घरी अडकाला, चावी नाही काय नाही घराला घरी.
हो त्या इथं
घरी आहे
हा ये म्हणलं तर नका मला इकडे यायचं.
आता कशाला
हे का म्हणलाय का?
हो
येऊ म्हणला
अरे मग इकडं मग मासे बी घेऊन जातो कशाला खायला.
जा.
किती काळं तोंड आहे बाई त्याचं, डोळे कुठं आहे,
त्या माशावर झालं माय माझं बी तोंड भाजून गेलं काळ काळ कर कर.
काय
बघ मोबाईल इकडं का?
किती जिंदा आहे की.
ए मोबाईल दे.
सांबार बी हाय.
हा मोबाईल दे, मोबाईल दे मोबाईल.
शाकू होता की बाई कुठं तरी कुठे?
ही रानामध्ये असं खायला लय भारी
भाकरी इथं जवळ टाकू नको, टाकायचं तिकडे पलीकडे टाक.
चल की भाकर भात हे चाकू होता ना, चाकू चाकू आणलाय ना आपण.
लगेच मुंग्या लागतात की लगेच तोडाय चालू कर त्याला तुला.
आणि तिथं काय आम्ही बसला नाही, तिथं तूच बसली.
हम्म लगेच जमा होत्यात.
का ग? हो, कसलं बेसन खमंग झालं या सकाळचं पोट भरलेलं.